समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर हे कायम आपल्या कीर्तनामुळे चर्चेत असतात. कीर्तनाच्या माध्यमातून ते सातत्याने समाजात जनजागृती काम करत असतात. अतिशय विनोदी शैलीमध्ये ते आपलं म्हणणं कीर्तनासाठी आलेल्या श्रोत्यांना पटवून देतात. शेतकरी लग्न, कर्जमाफी, कर्जबाजारीपणा, घरात होणारी सासू सुनेची भांडणं, मुलांचं लग्न झाल्यावर त्याच्या आईवडिलांची होणारी परवड असे अनेक विषय ते आपल्या कीर्तनातून मोठ्या ताकदीने मांडतात. आजची तरुण पिढी सध्या व्यसनाच्या आहारी जात आहे. हा तरुण वर्ग व्यसनापासून लांब कसा राहील यासाठी देखील ते आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन करत असतात. दरम्यानच्या दरम्यानच्या आजच्या काळामध्ये लग्न म्हणजे एक प्रतिष्ठेचा विषय बनला आहे. यामध्ये सामान्य कुटुंब भरडून निघत आहे. ज्यांच्याकडे पैसे नाहीत ते देखील लोकांना दाखवण्यासाठी कर्ज काढून आपल्या मुलामुलीचे लग्न मोठ्या थाटात करत आणि कर्जबाजारी होतात. मात्र असं करू नका, लग्न साध्या पद्धतीने करा असा संदेश देखील इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनातून देत असतात. ते फक्त लोकांना सांगतात सांगतच नाही तर स्वतः देखील त्याचं आचरण करतात. नुकत्याच इंदुरीकर महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा पार पडला. यामध्ये सुद्धा याची प्रचिती आली आहे. इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा पार पडला. संगर संगमनेरमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत साध्या पद्धतीने हा सा साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर देखील हजेरी लावायला पाहायला मिळालं. साखरपुड्यात सत्कार, हार, तुरे, शाल स्वीकारत स्वीकारत हा कार्यक्रम अत्यंत साधेपणाने पार पडला. इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा झाला आहे. साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. समोर आलेल्या माहितीनुसार साहिल चिलाप हे पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरमधील मूळचे रहिवासी आहेत. ते उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठी बागायत शेती आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात ही माहिती कशी आवडली कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.